बागलाण तालुक्यातील मोराणे सांडस येथील मोराणे अंबासन लगत असलेल्या कानिफनाथ आदिवासी वस्तीत सकाळी 9 वाजेच्या सुमारास गॅस सिलेंडरच्या स्फोटामुळे 7 घरे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. त्यात त्या कुटुंबांचे संसारोपयोगी साहित्य पूर्णतः जळून खाक झाले. महिला आणि लहान मुलांना तातडीने बाहेर काढल्याने अनर्थ टळला. आगीत 7 ते 8 शेळ्या होरपळून मृत्युमुखी पडल्या असून यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. दरम्यान या घटनेचे वृत्त बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व परिस्थितीची पाहणी करून तात्काळ सर्व पीडित परिवाराला आर्थिक मदत दिली. मोराणे येथील उपसरपंच गंगाधर शेवाळे यांनी जीव धोक्यात घालत झोळीत झोपलेल्या लहान बालकांना सुखरूप बाहेर काढले. परिसरातील आदिवासी बांधव कांदा काढणीच्या कामाला गेले आहेत. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे एक घर पेटल्याचे लक्षात आले. आगीने भयंकर रूप धारण केले. माजी सरपंच बाळासाहेब भदाने, पोलीस पाटील योगेश बच्छाव, अंकुश भदाने, प्रवीण शेवाळे, संदीप शेवाळे यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. सटाणा येथील अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत राजाराम पवार, शुभम सोनवणे, रवींद्र अहिरे, संदीप पवार, अनिल गोधडे, किरण माळी, पवन अहिरे, भास्कर अहिरे, मनसाराम पवार, साहेबराव सोनवणे यांच्या कुटुंबांचे कपडे, अन्नधान्य साठा, शैक्षणिक साहित्य, कपडे आणि इतर जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या. घराशेजारी बांधलेल्या 7 ते 8 शेळ्या होरपळून मृत्युमुखी पडल्या. तलाठी जयप्रकाश सोनवणे, ग्रामसेवक धीरज कापडणीस यांनी पंचनामा करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवाल दिला. मोठ्या कष्टाने उभारलेल्या संसार आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने महिलांचा आक्रोश बघून उपस्थितांना अश्रू अनावर झाले. या घटनेची माहिती मिळताच बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी घटनास्थळी धाव घेऊन नुकसानग्रस्त 7 कुटुंबियांना 1,40,000 आर्थिक मदत देत प्रशासनाला मदतीचे आदेश बाबत सूचना दिल्या आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
पेट मागण नाही ती बी.
तुम्हाला जीव वाचना समजाच नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे
एखाद आले बरं वाईट होतं, काय करतात तुम्ही?
आता ते लहान बाळ होतं, ती आई होती.
तुम्ही कमाई आता सर्व
नाही, आता कपडा घेऊ.
आपला आमदारने तुमले पैसा कबूल केला, ते गॅसवाला इलागात.
आता या 20-20 हजार रुपया प्रत्येक कुटुंबपर्यंत पोहोचेल.
नाही नाही, इथे साहेब तुम्हाला काय इथे
हा गाव मिळून काही करा, काही सामाजिक. आता या गोष्टीसले असेच उचलणं पडी, नुसतं असे चालणार नाही. आणि शेत आपण आपण शेत ना त्याला म्हणजे हिंमत हाराने कसं आले खडकवर बी उभं काही तरी आपले तेज मिळणार ते माडी मावर राहिलं तरी तेज मिळणार.
त्यांना समजता बरोबर ते करून ना तुम्हाला सांगतो बरोबर त्याच नाही आर्थिक सुद्धा तुम्ही आता मदत कबूल करेल.
हा, या मनाकडून बी आता प्रत्येक आपला समाजवर तो शाप शे. आपण किती बी एक
खूप म्हणजे खूपच तिने आई बेशुद्ध पडली बाहेर दिसून ते पाहतास, पण ती पोर तशी तशी करतात आणि मीच होणं पहिला आम्ही मळातून जवळ आहे ना तर आम्ही सुटलो साहेब आहेच नाही.